तर आता फिशर आपण ट्रीट केलं नाही किंवा वेळ लागला सगळ्या ट्रीटमेंटला, प्रॉपर झाली नाही, तर ऑब्व्हियसली कॉम्प्लिकेटही होतात ह्या गोष्टी. तर काय काय कॉम्प्लिकेशन्स युजली आपण बघतो?
नेमकं फिशरचं असं आहे सर, खरं सांगायचं तर पाईल्सपेक्षा फिशर हा खूप कॉमनली बघितला जातो. आणि काय आहे सर याच्यामध्ये, घरामध्ये मला एखाद्याला कोणाला त्रास झालेला असेल, एक मलम घेऊन गेलेला असतो, मग त्यांना वाटतं की आईला झालं, बाबांना झाला आणि आता सास मुलाला किंवा दुसरं कोणाला त्रास झाला तर ते ट्यूब पास करतात किंवा प्रिस्क्रिप्शन मध्ये असतं ते प्रिस्क्रिप्शन पास करतात.
की घेऊन.
मग ते प्रिस्क्रिप्शन पास केल्यानंतर दुखलं की ऑइंटमेंट लावून बरं होतं असं होतं. मग ह्या कंडिशनमध्ये फिशर ॲक्यूट कंडिशनमध्ये प्रॉपर ट्रीट होत नाही किंवा पूर्ण जखम भरत नाही आणि लाईफस्टाईल चेंजेस नसलेले असतात. अशा कंडिशनमध्ये फिशर वारंवार होऊन क्रोनिक फिशर होऊन बसतो. जर एकदा क्रोनिक फिशर झाला त्याच्यामुळे कॉम्प्लिकेशन बरेच असतात. आता जर का ऑब्व्हियस कॉम्प्लिकेशन बघायचं तर फिशरमुळे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम वाटतो. कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेममुळे आणखीन वेगवेगळे गॅसेस होणं, पोटात दुखणं किंवा अपेंडिक्सचा प्रॉब्लेम होणं, बरेच काही प्रॉब्लेम येत राहतात. आणि ती एक नॅचरल सायकल आहे प्रॉपर एम्प्टी करायचा, ती पूर्ण बिघाडच होतो. म्हणजे कॉन्स्टिपेशनचा पण एक कॉन्स्टिपेशनमुळे फिशर होतो, पण फिशरमुळे आणखीन कॉन्स्टिपेशन ॲग्रिवेट होऊन पूर्णतः लॉक होऊन बसतं. त्याच्या व्यतिरिक्त अनट्रीटेड फिशरमुळे तिथं वारंवार जखमा होऊन त्या जखमांमधून स्टूल किंवा बॅक्टेरिया त्या दोन मसलच्या स्नायूच्या मध्ये जाऊन बसून तिथं इन्फेक्शन तयार करतात, तिथं पू होतो, म्हणजे त्याला अब्सेस आपण म्हणतो, तसं होऊन बसू शकतो. अनट्रीटेड फिशरमुळे पाईल्स सुद्धा होतात, कारण प्रत्येक वेळेस फिशरमध्ये मोशन पास करायचं झालं तर संडासची जागा बारीक झालेली म्हणून म्हणतात, पण बारीक नसून स्नायू टाईट असतात, स्नायू कधी रिलॅक्सच होत नाही.
टाईट आहे.
रिलॅक्स नसलेल्या स्नायूच्या अगेन्स्ट गुंतून मोशन करायची गरज पडते. गुंतून मोशन केल्यामुळे तिथले जे काही नसा आहेत ते नसांची सुजन होतो, त्यालाच आपण पाईल्स म्हणतो. म्हणजे अनट्रीटेड फिशरमुळे सगळं काही कॉम्प्लिकेशन येऊ शकतं. ॲब्सेस आणि पाईल्स म्हणजे बरेच दिवस अनट्रीटेड फिशरमुळे पाईल्स होऊन पेशंट पाईल्स आणि फिशर दोन्ही घेऊन आलेला असतो, त्याची सर्जरी करण्याची गरज पडते. त्यामुळे ॲक्यूट फिशर मेडिकली लाईफस्टाईलनं बरं होतो, पण क्रोनिक फिशर बेटर असतं की त्याला योग्य सर्जनला, कोलोरेक्टल सर्जन किंवा एक क्वालिफाईड जनरल सर्जनला दाखवून त्याचं पूर्ण ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं.
बरोबर. आणि फिस्टुलाही याचाच पुढचा भाग लगेच ॲब्सेस.
ॲब्सेस जर का ट्रीटमेंट नाही झाला किंवा स्वतः स्वतः फिट फुटला की तो फिश लावून बसतो.
बरोबर.
म्हणजे piles, fissure, fistula, even constipation, appendix सगळ्या कॉम्प्लिकेशन फिशर अनट्रीटेडमुळे होण्याची शक्यता आहे. आणि गंमत अशी आहे फिशरची एक आहे की तुम्ही दोन चार दिवस खाण्यापिण्यामध्ये बदल केलं, ऑइंटमेंट लावलं, गरम पाण्यामध्ये बसलं, क्रोनिक फिशरमध्ये सुद्धा मसल स्नायू थोडे रिलॅक्स होतात.
हम्म.
रिलॅक्स झालं की मग पेशंटला वाटतं की माझा आजार बरा झाला, मग आणखीन कुठेतरी काही खाल्लं, काही गडबड झालं की आणखीन येणार.
बरं.
हा विशेष सायकल चालूच असतो. त्यामुळे ह्याचे कॉम्प्लिकेशन बरेच पेशंट कॉम्प्लिकेशन घेऊनच येतात.